माझा नाद करू नका, मला Sanjayshinde म्हणतात, अशा शब्दात माढ्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार Sanjayshinde यांनी राज्याचे महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांना थेट आव्हान दिले आहे. अकलूजमधील सभेत ते बोलत होते.
पण अजून मी सांगतो, मला Sanjayshinde म्हणते एकदा जर नाद केला तर पुराच करतात. आता ही मंडळी कशा कशासाठी गेली? आता आज अशी परिस्थिती झाली की माढा मतदारसंघाच्या नुसत्या एका निवडणुकीसाठी अख्खं Maharashtra चं शासन कामाला लावतेत का काय, अशी परिस्थिती झाली.
शिंदे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसकडून अर्ज मागे घेण्याची अजूनही वेळ गेली नाही असंच म्हणत त्यांच्या 3 प्रकरणाची लवकरच चौकशी करण्यात येईल असा धमकीवजा इशारा राज्याचे महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी Solapur च्या सभेमध्ये दिला होता. माढा लोकसभा मतदारसंघातून भाजपाकडून Sanjayshinde यांनी निवडणूक लढवावी यासाठी भाजपानं खूप प्रयत्न केले होते. सुरुवातीपासून Sanjayshinde यांनी मी लोकसभेसाठी इच्छुक नाही, मला करमाळा विधानसभा निवडणूक लढवायची आहे असं सांगत भाजपाला माढ्यातून लढण्यास नकार दिला होता. मात्र ऐनवेळी विजयसिंह मोहिते पाटील भाजपामध्ये गेल्यामुळं Sanjayshinde यांनी राष्ट्रवादी काँग्रेसकडून माढ्यातून उमेदवारी स्वीकारली. त्यामुळे महसूल मंत्री चंद्रकांत पाटील हे चांगलेच खवळले आहेत. Sanjayshinde यांची चौकशी लावू असा इशारा चंद्रकांत पाटील यांनी दिला होता. यासह अनेक बातम्या पाहण्यासाठी येस न्यूज मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा. तसेच आमच्या Facebook पेजलाही फॉलो करा.